ना डाळ ना रवा ना कुठला पसारा, नाही तासन तास वाट बघायची तुम्हाला गरज आहे. इतकी सोपी रेसिपी आहे ना, तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी असो किंवा तुम्ही शनिवार रविवार जेव्हा विकेंड असतो तेव्हा काय नाश्ता बनवावा वेगळा, तुम्हाला हा प्रश्न पडतो ना, तेव्हा तुम्ही हा झटपट असा नाश्ता बनवू शकता. फक्त एक वाटी कच्चे तांदूळ घ्यायचे आहे आणि दोन वाटी मुरमुरे. इतका सुपर सॉफ्ट नाश्ता तयार होतो ना आणि आपल्या सर्वांनाच आवडतो. बघा मग मी त्यासाठी एक वाटी तांदूळ घेतलेले होते, एक तास पाण्यात भिजत ठेवले, तुम्ही रात्रभरही ठेवू शकतात. त्यानंतर दोन वाटी मुरमुरे घेतले होते, त्यामध्ये एक वाटी मी इथं दही टाकून घेतलं. दही कोणतंही चालेल, घरी बनवलेलं किंवा विकतचं. आता दही ना मुरमुऱ्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे मुरमुरे एकदम सॉफ्ट व्हायला हवे दह्यामध्ये. इथे तुम्हाला पाणी टाकायची अजिबात गरज पडत नाही, आपोआपच दही टाकल्याने मुरमुरे नरम होतात. लगेच हे ना एका मिक्सरच्या जारमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे. त्यामध्ये जे आपण भिजवलेले एक वाटी तांदूळ होते ना ते पण टाकायचे. तुम्ही ना हे सर्व मिश्रण सेपरेट पण वाटून घेऊ शकता. त्यानंतर मी तर एक चमचा साखर टाकलेली आहे. वाटलंच तर थोडं वरून पाणी टाकून याची एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. जास्त जाड मोठी अजिबात राहायला नको. थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार, मिक्स करून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटाला झाकून ठेवूया फर्मेंटेशनसाठी, म्हणजे छान अजून त्याची टेस्ट येते. नाही ठेवलं तरी चालेल, इन्स्टंट बनवलं तरी एकदम छानच होतात. त्यानंतर मी एक चमचाभर मी इथे सोडा घेतलेला आहे. तुम्ही हाफ पॅकेट इनोचं घेतलं तरी चालेल. आणि बॅटर एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच ना मी तो तव्याला थोडंसं तेल लावून ग्रीस करून घेतलेलं होतं. आधी पाण्याचा शिमका मारून त्याला पुसून घेतलं, नंतर थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही बटर तूप काही लावू शकता. लगेच आपण जसं डोस्याला बॅटर टाकतो ना त्याच पद्धतीने तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार हे पातळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं तयार करून घेऊ शकतात. आणि तुम्हाला सांगते, ही रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदा जरी ट्राय केली ना तरी अजिबात फेल होणार नाही, अजिबात तुमचे डोसे तुटणार नाही, एकदमच परफेक्ट बनतील जसे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहेत तसे. इतके क्रिस्पी लागतात, खायलासुद्धा तेवढेच छान लागतात. तासन तास वाट बघण्यापेक्षा ही इन्स्टंट रेसिपी आहे, तुम्हाला एकदा नक्की ट्राय करायला हवी बरं का. त्यानंतर त्याच्याबरोबर एक छोटीशी चटणी तयार करूया सिम्पलवाली. कांदा टमॅटो घेतलेला आहे, थोडासा लसूण आणि मिरची घेतलेली होती आणि सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. एक वाटी चणा डाळ, चणा डाळमुळे अजून आपली चटणी घट्टसर बनते. त्यांना व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करून घेतली. लगेच ही त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे. माझ्याकडे कढीपत्ता नव्हता म्हणून मी तो टाकलेला नाही आहे, तुम्ही नक्की टाका, अजून छान टेस्ट येईल. चला मग तुम्ही सुद्धा एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करा. इन्स्टाला फॉलो केलं नसेल तर खाली लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे पण जाऊन फॉलो करा. चला भेटू एक नवीन रेसिपी.